नमस्कार. नमस्कार राजपुरे साहेब.
नम नमस्कार साहेब.
नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी अमित वाघ राजपुरे साहेबांना छोट्या ट्रॅक्टरचं महिंद्रा ट्रॅक्टरला आपण छोटं मशीन देत आहे. तर त्याची खासियत काय आहे आणि त्याचं नाव आपण जाणून घे घेणार आहे. त्याची काय क्वालिटी आहे, काय आहे मशीन, कशा प्रकारे आहे, संपूर्ण माहिती घेणार आहे. त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. त्यांनी ह्या ह्या अगोदर मागच्या एक दोन वर्षापूर्वी मशीन आपल्याकडून घेतलेलं आहे. आता दुसरं मशीन यांच्याकडे जात आहे. मशीनची क्वालिटी, प्रकारची काय क्वालिटी आहे, सुपडी टाईप काय क्वालिटी आहे, काय काय त्यांनी पिकं काढलेले आहेत, एका दिवसाला किती मशीन कमवू शकतं, ही संपूर्ण माहिती ती आपल्याला सांगणार आहे ती, आणि कशा कशाला मशीन चालवलं आहे ती संपूर्ण माहिती आहे. राजपुरे साहेब नमस्ते.
हा, नमस्कार.
हा बरं, तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि संपूर्ण नाव सांगा तुमचं.
माझं नाव संतोष राजपुरे, गाव खर्शी बारामुरे.
हा,
आम्ही गेल्या वर्षी ही मशीन नेली बारा एच पीची. ती आम्हाला तसं चांगला फायदा द्यायची. एक तासाला चार पाच पोती काढायची. दिवसातनं आम्ही पंचवीस एक पोती काढायचो. पण आम्हाला असं वाटलं की जरा थोडीशी ह्याच्यापेक्षा मोठी मशीन घ्यावी, म्हणून आता आम्ही त्रिमूर्तीवाल्यांपासून आता ही पंधरा एच पीची मशीन घेतलेली आहे. आता ही बी चालणार व्यवस्थित, ती बी चालली. फक्त आमची इच्छा होती पंधरा एच पीची मशीन घ्यावी घ्यायची होती, म्हणून ती आम्ही घेतली. आणि साहेबांनी बी आम्हाला सहकार्य केलं, त्रिमूर्तीवाल्यांनी बी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
नमस्कार.
बरं, आता मला विचारायचं आहे काय, एका दिवसाला तुमच्याकडे कसं पोतं मळलं जातंय?
आमच्याकडं एक एक पोतं चारशे रुपये, म्हणजे चारशे रुपयानं मळतो आम्ही.
हा,
तर कमीत कमी ते बारा एच पीच्या मशीनीनं आम्ही पंचवीस पोती एक दिवसभर काढायचो.
काढत होतो.
पण
पंचवीस पोते म्हणलं तर एक दिवसाचं दहा हजार रुपये म्हणजे
हा, तर आता त्याच्यापेक्षा आम्ही आम्हाला असं वाटलं की जरा मोठी घ्यावी, म्हणून ही पंधरा एच पीची मशीन घेतलेली आहे आम्ही.
मोठी म्हणजे बरं, आता दहा हजार रुपये एका दिवसाला मशीन कमवते. डिझेल ह्या छोट्या ट्रॅक्टरला महिंद्राच्या तुमच्या जिओला किती जातंय?
आता आमच्याकडे बघा, जर पंचवीस पोती ती मशीन काढत होती, एका दिवसाला ही मशीन दोन हजाराचं डिझेल वाढायची.
हा, म्हणजे आठ हजार रुपये दिवसाला.
हा, आठ हजार दो दिवसाला कमावले तर दोन हजार डिझेल आमच्याकडे जायचं. तर सहा हजार रुपये आमच्याकडे या मशीनला राहत होतं.
बरं, आता हा म्हणजे आठ हजार, सहा हजार.
आठ आठ हजार रुपये कमावले तर सहा हजार रुपये राहत होते.
हा बरं, आणि किती दिवस असं मशीन चालत होतं?
कमीत कमी पंधरा दिवस मशीन चाललं होतं, म्हणजे पंधरा दिवस चाललं होतं मशीन.
हा, मशीन पंधरा दिवस. असा सीझन ज्वारीचं किती पोती काढता, सोयाबीनची किती पोती काढले तुम्ही?
तशी आम्ही सोयाबीनला कमीत कमी दीडशे दोनशे पोतं काढलं आणि ज्वारीला बी ज्वारीला बी शंभर शंभर सव्वाशे पोतं काढलं होतं.
हा. हा. हा,
तसे आमची ती मशीन आम्ही त्या सीझनलाच नील झालेली आमची, त्यामुळे काय त्या मशीनीचा विषय नाही आमचा.
बरोबर आहे, बरोबर. आता हे दुसरं मशीन घेऊन चाललेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता मशीनची पूर्णपणे माहिती आपण त्यांनी दिलेली आहे. पण मशीनमध्ये काय खासियत आहे, महाराष्ट्रात व्हिडिओ बघत असतात, महाराष्ट्रात शेतकरी मित्रांनी व्हिडिओ नेहमी बघत असतात. काय या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो आम्ही की आधुनिककडं शेतकरी मित्र ट्रॅक्टर, छोटे ट्रॅक्टर घेतात, छोट्या ट्रॅक्टरला मळणी मशीन मिळत नाही, छोट्या ट्रॅक्टरला मोठे मशीन आता मार्केटमध्ये आहे. तर हे प्रकाशचं मशीन ह्याला मित्रांनो शासकीय सबसिडी पन्नास टक्के शासकीय सबसिडी आहे. शंभर टक्के लोन किंवा ऐंशी टक्के लोन आपण उपलब्ध करून देतो देत असतो. हे आपलं सातारा सातारामध्ये त्रिमूर्ती कृषी यंत्र हायवेच्या बाजूला असं हे आपलं शॉप आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या मशीन आपल्याकडे उपलब्ध असतात. तर आपण मशीनबद्दल पूर्णपणे माहिती घेऊया की मशीनची काय आहे खासियत. तर मित्रांनो ह्या मशीनला तीन वाले फुली सिस्टीम दिलेली आहे, तीन वाले बेल्ट दिलेले आहे, त्यामुळं तुमचं वलं बिलं लागलं तरी स्लिप बेल्ट होत नाही. पीटी शाफ्ट लांब दिलेला आहे. तुम्हाला ट्रॅक्टर जसा असेल तुमचा चोवीस पंचवीस सत्तावीस एच पीचा तसा ॲडजस्टेबल करू शकता. आणि ह्याचं हीच दिलेलं आहे, एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे. तुमचं वळवताना शेतकरी मित्रांना किंवा ड्रायव्हरला त्रास होणार नाही असं दिलेलं आहे. त्याला पीटी शाफ्ट बसवण्यासाठी इथं सिस्टीम दिलेली आहे वेगळ्या प्रकारचे. इथं हात बीत कुठं बेल्टमध्ये जाऊ नये म्हणून याला वरचा कव्हर दिलेला आहे, प्रकारचा लोगो बिगो दिलेला आहे. हे फ्लॅव्हिल दिलेलं आहे, पण एकदम दणकट दिलेलं आहे. फ्लॅव्हिलचं वजन जास्त आहे, त्यामुळे ट्रॅक्टरला ह्याचा लोड येत नाही. तर मित्रांनो त्याला बघायचं झालं तर सहा सोळाची टायर दिलेली आहेत आपण ट्रॅक्टरला. छोट्या ट्रॅक्टरला सहा सोळाची बी दिली आहेत, मोठ्या ट्रॅक्टरला बी आपण सहा सोळाचे दिलेले आहेत.
काय दिलं ना साहेब, बोलो त्या बोलू बोल.
त्या त्याला आपण टूल बॉक्स मित्रांनो फ्रीमध्ये देत असतो. आणि ह्या मशीनला खालच्या साईडला रोटर शाफ्ट दिलेला आहे, आतमध्ये चाळण पॅक झाली तर होऊ नये त्यामुळे रोटर शाफ्ट इथं दिलेला आहे. टेस्ट ऑफ गव्हर्नमेंट इंडिया म्हणजे ही टेस्टेड ऑपरेटर म्हणजे गव्हर्नमेंटने टेस्ट केलेली मशीन आहे मित्रांनो. तर मशीन खरेदी करायचं असेल तर आपलं त्रिमूर्ती ॲग्रो कृषी यंत्राला तुम्ही संपर्क करू शकता. हा मोबाईल नंबर आहे. तर मित्रांनो ह्याला तीन फॅन दिलेले आहेत, तीन फॅन दिलेले आहेत ह्याला. ह्यो पहिला फॅन आहे, ह्यो दुसरा आहे, ह्यो तिसरा फॅन आहे. त्यामुळे धान्याची स्वच्छता एकदम क्वालिटी निघती. तुमचं ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, गहू असू द्या, घेवडा असू द्या, परत धान्य साफ करण्यासाठी बी ह्या मशीनचा उपयोग भरपूर प्रमाणात होतो होत असतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं बी पाठीमागच्या साईडला ह्याला फ्लॅव्हिल दिलेली आहे, इथं फ्लॅल फ्लॅव्हिल दिलेली आहे, ती बी दणकट क्वालिटीची दिलेली आहे. ट्रॅक्टरला लोड देणार नाही. पुढे एक आणि फ्लॅव्हिल मागे एक फ्लॅव्हिल दिलेला आहे. आणि हे इथं I S O certificate कंपनीने हे मॉडेल म्हणजे I S O certificate ह्या मॉडेलला गव्हर्नमेंटचं दिलेलं आहे. मित्रांनो हा प्रकारचा इथं लोगो आहे. हे मशीन पंधरा एच पीचं आहे, तुमचं वीस एच पी पासून तीस एच पी पर्यंत या मॉडेलला हे मशीन चालू शकतं असं मॉडेल आहे. इकडच्या साईडला गेलं तर मित्रांनो ह्याला ड्रम जाळे आपण एक फ्री एक्स्ट्रा देतो.
काय की ते ह्यात येशील तिकडे साहेब, ते सगळं युट्यूबला जाणार आहे, युट्यूब.
मशीनमध्ये एक फिटिंग दिलेली आहे, वेगळे दिलेले आहे. आणि मित्रांनो प्रकाश कंपनीनं सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. कसं मशीन वापरायचं, किती टायमिंगला ग्रेस मारायचा, कशा पद्धतीनं यूज करायचं, त्याचा मेंटेनन्स होणार नाही त्याप्रमाणे हे ह्याला दिलेलं आहे, तिथं स्टिकर दिलेला आहे. आतमध्ये बघायचं झालं तर मित्रांनो ह्याला स्टड किती दिलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ आणि दहा, म्हणजे एका एका साईडला नऊ, एका साईडला नऊ असं कमी जास्त तर करू शकता तुम्ही. म्हणजे सेटिंगला आमचं मेकॅनिकल तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. तुम्हाला धान्य वाढवायचं म्हणलं तर हिथून बी सिस्टीम आपण कंपनीने दिलेला आहे आणि हिथून बी कचरा पेटी आहे, ही बी हिथं बी कचरा पेटी दिलेली आहे. इथं तुम्हाला धान्य वाढवण्यासाठी किंवा कचरा लास्ट जर राहिला तर ह्याला सिस्टीम दिलेला आहे. ही फळकं खालच्या साईडला होतं, हिथून तुम्ही उभं राहून टाकू शकता किंवा हिथून डायरेक्ट मशीनमध्ये टाकू शकता. त्या मशीनला सुपडी टाईप मशीन आहे. तुम्हाला हॉपर पाहिजे असलं तर हॉपर मिळेल. हे असं इकडच्या साईडला पडतं आणि त्या सुपडीप्रमाणे तुम्ही चालवून तुमचे ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, मूग, तूर सगळ्या सर्व प्रकारच्या मशीनला हे मशीन चालवू शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपण आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जेणेकरून जवळच्या मित्राला शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत असतो. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पूर्णपणे बघितला असेल तर तुमच्या आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. मी अमित वाघ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.